माधवनगर येथील ज्ञानदा न्यूजच्या वतीने पत्रकार दिन साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम ज्ञानदा कॉम्प्युटर व कॉम्प्युटर टायपिंग सेंटरमध्ये घेण्यात आला. यावेळी पत्रकार विठ्ठल पुजारी यांच्या हस्ते आद्यपत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना श्री पुजारी म्हणाले की, 6 जानेवारी 1832 मध्ये दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण नावाचे पहिले मराठीतील वृत्तपत्र सुरू केले. याची आठवण म्हणून प्रतिवर्षी संपूर्ण महाराष्ट्रात लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकार बंधू भगिनीच्याकडून पत्रकार दिन साजरा केला जातो. यावेळी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.